काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, अहंकार याच्या पलीकडे असलेलं पवित्र जीवन समाजाची सेवा करू शकतं. म्हणून शाहू छत्रपती फुले आंबेडकर, सावित्रीबाई फुले, अहिल्याबाई, मोठ्याने बोला, अहिल्याबाई होळकर आणि मासाहेब जिजाऊ महाराणी. अशी जिजाऊ किती गुण गाऊ, महाराष्ट्राची राणी. हो हो मासाहेब जिजाऊ, सावित्रीबाई फुले. अरे ज्या ब्राह्मण समाजानं कुटुंबाच्या कुटुंब बरखास्त केली, त्या एका विधवा ब्राह्मण पोळीचा पोरगा दत्तक घेणारी सावित्रीबाई फुले आहे. भवानी आहे. अहिल्याबाई होळकर भवानी आहे. बाबासाहेबांसाठी शेणाच्या गौऱ्या थापून बाजारामध्ये विकून भीमराव आंबेडकरांना पैसे पुरवणारी त्यांची बायको रमाई. चार पोरं मेली, पण आपल्या नवऱ्याला तिने कळवलं नाही, माझा नवरा विलायतीला गेलाय बॅरिस्टर होण्यासाठी. म्हणून रमा माझी शेण गोळा करायची, शेणाच्या गौऱ्या बनवायची, बाजारी नेऊन विकायची, भीमाला पैसे पुरवायची. तिची लक्ष्मी कवरी झाली ग, रमा भीमाची नवरी झाली ग, रमा भीमाची नवरी झाली ग, रमा भीमाची नवरी झाली. जन्माचं नाराज होऊ नका, स्वागत करा ग मुलीच्या जन्माचं, सार्थक होईल भारत भूमीच. दुसरी गोष्ट, शत्रूच्या सुद्धा झाडाचं पान तोडू नका, एक तरी झाड या वर्षी लावा आणि पर्यावरणाचं रक्षण करा. तिसरी गोष्ट, आपल्या मुलींना शाळेत पाठवा. मुलं तर शिकणारच आहेत, पण जे शिकणार नाहीत ती पोरं काय करतील? D J पुढे नाचतील. शांत व्हाल व्हाल शाहू छत्रपती फुले व्हाल. पोरींना शाळेत घाला. शिकायला लाजू नको ग, येड्यावानी वागू नको ग, अडाणी राहून बाई ग वाटुळ करू नको ग. शिकली नाही ती नागून भागू, ज्ञान कसं तिच्याकडं मागू? तिच्या दारिद्र्य दुःखाची परवड कुणाला सांगू? म्हणून लाव ग लाव ज्ञानाचं कुंकू कपाळी लाव. धरू नका माझा राग, लागते मी तुम्हा माग. एवढा विचार डोक्यात साठवा, आपल्या बाळाला शाळेत पाठवा, आपल्या बाळाला शाळेत पाठवा, आपल्या बाळाला शाळेत पाठवा. शेजाऱ्यांचा दामू रामू कितीतरी शिकतोय, सारखंच लिहितोय इंग्रजी बोलतोय, सारखंच लिहितोय इंग्रजी बोलतोय, साहेबावानी नटतोय. धरू नका माझा राग, लागते मी तुम्हा माग. एवढा विचार डोक्यात साठवा, आपल्या बाळाला शाळेत.
खूप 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 धन्यवाद. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे पात्र केलं होतं ते ज्ञानेश्वर सुनील कारंडे आणि पात्र केलं होतं ते स्वामिनी संपत कारंडे आणि राजमाता जिजाऊ मातेचं पात्र केलं होतं ते ऋतुजा जान जानकर आणि अहिल्याबाई होळकरांचं पात्र केलं होतं ते स्वरा सदाशिव कारंडे आणि माता सावित्री माता फुले यांचं पात्र केलं होतं ते पायल आनंदा कारंडे आणि त्यांचे बाकीचे सहकारी. खूप छान संदेश, मुलीच्या ज्या जन्माचं स्वागत करा, माय आमच्या मुलांना शाळेत पाठवा, हा संदेश आपल्या घरोघरी पोचला पाहिजे या निमित्ताने पाहिजे. हाच संदेश या निमित्ताने या शाळेतील छोट्या छोट्या बालकलाकारांनी आपल्याला दिलेला आहे आणि या संदेशाचं आपण तंतोतंत पालन करून आपल्या मुलांना आणि शाळेत पाठवूया. कुणीही अडाणी राहणार नाही याची आपण दक्षता घेऊया.